काढून घ्या.
काय काय आहे ते काढा, दाखवायचं.
म्हणजे
काय काय जे आहे ना हे सगळं काढा, पटकन काढा सगळं,
ओके,
तुमच्याकडचं जे साहित्य आहे ते सगळं बाहेर काढून ठेवा मॅडम.
ते सगळं काढा, सगळं साहित्य बाहेर काढा,
एक मिनिट,
हां
कोण आहे ते?
एक मिनिट,
हो होय.
सर, दोन मिनटं या.
सगळं काढा बाहेर.
मोबाईल, यांचा मोबाईल घेतला का?
सगळं काढते. हम्म, घेतलं.
अं, कोण आहे? रवी, हे बसलेल्यांची नावं लिहून घे.
ते काढा ना, अंगारा वगैरे सगळं काढा,
हो हो, सगळं काढते,
बसलेल्यांची नावं लिहून घे.
काढा सगळं.
सगळं काढते.
हे पण करा. हे काय, हे काय दोरे काय करता मग?
हा, दोरे नाही, ऐका, हे या धाग्यांमधनं फक्त लोकांना मी कॉन्फिडन्स वाढवते, बाकी काही नाही.
हा, ह्याचं काय करता तुम्ही? नाही नाही, हे धागा करता काय तुम्ही पण?
कॉन्फिडन्स वाढवते सर, बांधून देते लोकांना, त्यांना सांगते.
अरे पण धागा करायचा काय हा धागा? लोका लोकांच्या हाताला बांधायचा का धागा?
हो हो हो, जसं आपला कलावा असतो ना, तो कलावा असतो तो दत्तगुरूंची विभूती.
बर, हा, त्यात काय आहे? ठीक आहे, अंगारा काय करायचा तो?
हा, दत्तगुरूंची विभूती, जसं शिर्डीच्या साईबाबाची विभूती असते तशीच विभूती, वेगळं काही नाही.
हा, काय करता पण त्याचं?
काय नाही, लोकांना त्याने काही होत नाही, काही होत
याने काय होतं?
हा,
नाही. लोकांचा फक्त कॉन्फिडन्स वाढवण्यासाठी, काही नाही.
तो अहो, ते काय करता लोकांनी खायचा लोकांना?
नाही नाही, लावायचं फक्त. ते आपल्याला अंगाला लावल्यावर थोडं रिलॅक्स वाटतं तेवढ्यासाठी.
तुमचं नाव काय?
आणि बाकी वृषाली ढोले.
डोले.
पुण्यातील पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये जादूटोणा, अघोरी प्रथा, अंधश्रद्धा यांच्या आधारे लोकांची फसवणूक आणि लुबाडणूक करणाऱ्या महिलेचा पुण्यातील चतुःशृंगी पोलीस, महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती आणि पीडित व्यक्तीच्या सहकार्यानं स्टिंग ऑपरेशन करून पर्दाफाश केलेला आहे. पाषाणसारख्या उच्चभ्रू भागामध्ये लोकांची फसवणूक करणारी जी महिला होती वृषाली ढोले शिरसाठ आणि त्यांचे सहकारी माया गजभिये, सतीश वर्मा यांच्या विरोधामध्ये जादूटोणा विरोधी कायदा आणि भारतीय दंडविधान संहिता आणि इतर तत्सम कायद्यांच्या आधारे गुन्हा दाखल झालेला आहे. तर या सदर महिलेकडं युवक हा स्पर्धा परीक्षेचा अभ्यास करत असताना आलेला होता आणि तो नैराश्यामध्ये होता, तर त्याला त्याचं नैराश्य दूर करून त्याला स्पर्धा परीक्षेत यश मिळवून देण्यासाठी सदर महिलेनं त्याला राख खायला घातली, स्वतःचे पाय धुतलेले पाणी त्याला प्यायला लावलं. इतकंच नव्हे तर या सगळ्या प्रकारामध्ये त्याची फसवणूक झाल्याचं ज्यावेळी त्या युवकाच्या लक्षात आलं त्यावेळी त्याला जीवे मारण्याची धमकी देखील दिली. परत अनेक टप्प्यांवरती ह्या महिलेनं या युवकाचं आयुष्य कमी आहे असं देखील भाकीत वर्तवलं आणि माझ्याजवळचं तू पाय धुतलेलं पाणी पी, राख खा आणि हातामध्ये गंडा बांध असं त्याला आमिष दाखवून, असं त्याचं भाकीत वर्तवून तुझं आयुष्य वाढेल असं देखील त्याचा भास निर्माण केला. आणि ही सगळी फसवणूक या युवकाची झाल्यानंतर त्यांनी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समितीच्या सहकार्यानं चतुःशृंगी पोलीस ठाण्यामध्ये गुन्हा दाखल केला आणि त्यापूर्वी महाराष्ट्र अंधश्रद्धा निर्मूलन समिती, पुणे पोलीस यांनी स्टिंग ऑपरेशन करून या महिलेचा पर्दाफाश केलेला आहे.